होऊन निराळा, पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे, पाहे निगम कळा विठ्ठल प्रसादे,
पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे. पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे. पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे.
क्षरा अक्षरा वेगळा
अक्षरा वेगळा
राहिला निराळा.
तुका हो निराळा.
आ पाहे निगमा कळा बोले विठ्ठल प्रसादे.
पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे,
पाहे निगमा कळा बोले विठ्ठल प्रसाद.
पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे. पाहे निगम कळा बोले विठ्ठल प्रसादे.
पाहे निगम कळा पण माझ्याने बोले विठ्ठल प्रसादे. तुका म्हणे बोल माझा बोलतो विठ्ठल, ही तुकोबारायांची भाषा आहे. ज्ञानोबाराय कोणतंही कर्तृत्व घेत नाहीत. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझे जीवरले पायीकपण, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. है ना. ज्ञानोबाराय म्हणतात माझं काही नाही, किंबहुना तुमचे केले, कोणतंही कर्तृत्व नाही. मी आपल्याला गंमत सांगतो. आपण ज्ञानोबारायांचं चरित्र ऐकणारी मंडळी आहोत, ऐकलेली मंडळी आहोत, सांगणारी मंडळी आहोत. पैठणच्या घाटावर ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद व्यक्त केला. आपल्याला इतिहास माहिती आहे, चरित्र माहिती आहे, मला चमत्कार सांगायचाच नाहीये. ज्ञानोबारायांच्या ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद व्यक्त केला. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, अशी आज्ञा झाल्याबरोबर अग्निमिळे पुरोहितम सुरू झालं. रेडा वेद बोलला. नंतर ज्ञानोबारायांचं कौतुक झालं. अरे काय महात्मा, केवढा महात्मा, रेड्याच्या मुखातून वेद, रेड्याच्या मुखातून वेद. ज्ञानोबारायांचं कौतुक. अहो असा कसा बोलवला, असा कसा बोलवला, मोठं कौतुक झालं. लोकांना चमत्काराला भुलण्याची सवय असते, लोक भुलतात, पण जे भुलू शकतात आणि भुलून का होईना पण परमार्थाला लागतात त्यांच्याकरता चमत्कार निर्माण करणं हीही त्या काळाची आवश्यकता असते. कारण भुलणारे लोक भुलून अन्य ठिकाणी जाण्यापेक्षा भुलून परमार्थात आले तर सुधारण्याची शक्यता जास्त असते. याच्याकरता जे काही असेल ते चमत्कृती हा काही ज्ञानोबारायांचा स्थायी भाव नाहीये. चमत्कृतीमध्ये ज्ञानोबाराय स्वतः फार लक्ष घालत नाही. त्यांनी संकल्पादेव तु तच्छ्रुते हे या नियमाप्रमाणे तो संकल्प केला की ते होऊन जातं, आपल्याला त्याकडे जायचं नाही. ज्ञानोबारायांचं कौतुक रेड्याच्या मुखातून, रेड्याच्या मुखातून असं कसं, असं कसं. ज्ञानोबारायांनी सांगितलं रेड्याच्या मुखातून मी वेद वदवले हे माझं कर्तृत्व नाही.
हे माझं कर्तृत्व ना. आणि मग असे कसे वदवले? त्यांनी सांगितलं तुम्ही असं म्हणालात ना मला रेड्याच्या मुखातून वेद वदवून दाखव असं तुम्ही म्हणालात ना, ते तुम्ही दाखव असं म्हणल्यामुळे तुमच्या शब्दाचं सामर्थ्य प्रकट झालं आणि रेडा वेद बोलला, माझं याच्यामध्ये काही नाही. काय नम्रता आहे, काय समर्पण आहे. ज्ञानोबारायांचं चरित्र कोणत्याही दृष्टीने बघा, अलौकिक चरित्र आपल्याला दिसून येतं. सद्गुरूंच्या संबंधानं ज्ञानोबारायांच्या अंतःकरणामध्ये एक वेगळी भावना आहे, वेगळी भावना आहे, समर्पण आहे. तेराव्या अध्यायामध्ये नुसतं काय आचार्योपासनम शब्द आला आणि ज्ञानोबारायांच्या प्रतिभेला जणू वसंत आल्यासारखा प्रभा प्र, फुटला. नुसतं एक एक शब्द आला, आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह, एवढा एकच शब्द आला हो आचार्योपासनम तेराव्या अध्यायामध्ये. आणि मग ज्ञानोबारायांच्या प्रतिभेला जो बहर आला, तिथलं सगळं चिंतन आपण बघा. फार ओव्या नाहीत, एकशे वीस एकवीस ओव्या आहेत फक्त. वाचणं काही फार अवघड नाही, रोज वाचाव्यात या ओव्या, रोज. एक वेळ जेवण करू नये रोज, पण या ओव्या वाचाव्यात, अशा ओव्या. जाऊ द्या, रस्ता चुकण्यापेक्षा विषयांतर होतं लवकर. ज्ञानोबारायांच्या संबंधानं बोलताना ज्ञानोबारायांनी सद्गुरूंच्या संबंधानं भावना अनेक पद्धतीनं व्यक्त केल्या. या भावना व्यक्त करत असताना भावनांची अभिव्यक्ती दोन पद्धतीनं या जगाच्या पाठीवर होते. ऐका, मला अभंगाकडे आलं पाहिजे, थोडा तरी अभंग सांगावा. अभंगाकडे येतो. भावना व्यक्त करण्याच्या दोन पद्धती या जगतामध्ये दिसून येतात. एक भावना व्यक्त होते ती अनुभवातून व्यक्त होते आणि दुसरी भावना व्यक्त होते ती अनुवादातून व्यक्त होते. अनुवाद आणि अनुभव या दोन भूमिकांमधून आपल्या भावना व्यक्त होऊ शकतात. ज्ञानोबारायांच्या भावना या अनुभवातून व्यक्त झालेल्या आहेत, अनुवादातून व्यक्त झालेल्या नाही. आपण ज्ञानोबारायांच्या विरहिणींचा अभ्यास केला तर आपल्याला कळेल, ज्ञानोबाराय खरं म्हणजे पूर्ण पुरुष आहेत, पूर्ण पुरुष आहेत. जसं ज्ञानोबारायांनी शुकाचार्यांचं वर्णन करताना विषय जिणोनी जन्मले ऐसे शुकादी दादुले असा दादुला शब्द वापरून शुकाचार्यांना पूर्ण पुरुष म्हटलं ना, तसं ज्ञानोबाराय स्वतः सुद्धा विषय जिणोनी जन्मलेले, तुकोबाराय विषय जिणोनी जन्माला आलेले. सगळेच संत महात्मे आपण ज्यांचं स्मरण करतो, निवृत्तीनाथ महाराज ते निळोबाराय ही परंपरा आपण मानणारे लोक, हे सगळे पूर्ण पुरुष आहेत. पण ज्ञानोबाराय पूर्ण पुरुष असून सुद्धा विरहिणीमध्ये ज्ञानोबाराय स्वतः गोपिका होता.
पतिव्रता मी परद्वारिणी, हे ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. हा अनुवाद आहे का हो गोपिकांच्या अनुभवाचा? हा अनुवाद नाही, ज्ञानोबाराय तो अनुभव घेऊन बोलतात. ज्ञानोबाराय स्वतः गोपिका आहेत, ज्ञानोबाराय कोणी सामान्य नाहीत. हा. आणि ज्ञानोबारायांची ज्ञानोबाराय ही गोपिका ज्ञानोबारायांच्या विरहिणीतूनच अभिव्यक्त होताना आपल्याला दिसते. किती सांगू मी प्रमाण आपल्याला, किती प्रमाण सांगू? <laughs> जागृती पुसे साजणी, कवण बोलिले अंगणी, निरखिता वो नयनी, वृंदावनी देखिला, मनी वेधू तयाचा. जागृती पुसे साजणी, जागृती आपल्या साजणीला मैत्रिणीला विचारते, अगं अंगणात कोण बोलून गेलं? जागृतीला माहित नाही कोण बोलून गेलं ते, कारण ती मैत्रिणीला विचारते, कवण बोलिले अंगणी, निरखितावो नयनी, वृंदावनी देखिला, कोण आहे बाबा सांग, कोण कवण बोलिले अंगणी? कुणाला विचारते? साजणीला विचारते. बरं, ती म्हणते मला माहित नाही. मग पुन्हा सुषुप्ती आणि स्वप्न, स्वप्न सांगे सुषुप्ती, असो ममता हे चित्ती. ते स्वप्न सुषुप्ती म्हणतात, आम्हालाही माहित नाही अंगणामध्ये कोण बोलून गेलं. मग तुर्येला विचारलं, तुर्ये तुला तरी माहिती पाहिजे, तू तुर्या आहेस, चौथी अवस्था आहेस, तू तर मोक्ष आहेस, तुला कळलं पाहिजे कोण बोलून गेलं अंगणामध्ये. तुर्या म्हणते आपल्याला काही माहित नाही बाबा कोण बोलून गेलं. आणि मग जेव्हा जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या चौघी जणी सांगू शकत नाहीत की अंगणात कोण बोलून गेलं, तेव्हा ती साजणी सांगते, अगं निरखिता व नयनी वृंदावनी देखिला, मनी वेधू व तयाचा, तोच पंढरी राये तो म्या पाहिला. आणि ही साजणी कोण आहे तर जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या यांची मैत्रीण दुसरी दुसरी कोणी नसून प्रत्यक्ष ज्ञानोबाराय हीच साजणी, की जिला हे सांगता येतं की जो वृंदावनात आहे ना तोच पंढरपूरला आला, हे सांगणारे ज्ञानोबाराय ती साजणी आहे. मग ज्ञानोबाराय जर पूर्ण पुरुष असतील तर त्यांना साजणी हा शब्द लावणं बरोबर आहे काय? बरोबर नाही. पण ज्ञानोबारायांनी केलेला तो अनुवाद नाही, ज्ञानोबारायांचा तो अनुभव आहे. अनुभवातून व्यक्त होणारी भावना ही ऐकणाऱ्याच्या अंतःकरणापर्यंत रुजत असते. काय होतं, आपल्याकडे दोन भूमिका आहे. आता या सगळ्याच गोष्टींचा विचार मला कितपत विस्ताराने सांगता येईल मला माहिती नाही. शब्द जेव्हा आत घेतो मनुष्य, कानाच्या द्वारातून शब्द जेव्हा आत जातात, कानाच्या महाद्वारी गीता गजर जेथ करी, ज्ञानोबारायांनी म्हटलंय ना, या कानाच्या महाद्वारामधून ज्या वेळेला शब्द आत जातात तेव्हा त्या शब्दांना दोन रस्ते फुटत असतात. एक रस्ता फुटतो तो अंतःकरणापर्यंत जातो आणि दुसरा रस्ता फुटतो तो वर जातो आणि बुद्धीमध्ये जाऊन संपतो.
शब्दाच्या ग्रहणाला दोन रस्ते फुटतात, एक बुद्धीपर्यंत जाऊन थांबणारा रस्ता आहे आणि दुसरा अंतःकरणामध्ये उतरणारा रस्ता आहे. मला फक्त एकच वाक्य बोलायचंय. अनुवादातून आलेले शब्द बुद्धीपर्यंत जाऊन थांबतात, जिरतात, विरतात, संपतात, पण अनुभवातून आलेले शब्द हे अंतःकरणात उतरत असतात. कारण का? बुद्धीपर्यंत गेलं म्हणजे संपलं. बुद्धी फक्त त्याची चिकित्सा करते. ज्याला बुद्धी आहे ना अंतःकरण नाही, त्याच्या डोळ्यात पाणी येणं शक्य नाही, त्याच्या डोळ्यात पाणी येणार नाही. पण आम्हाला अंतःकरणात उतरणारे शब्द पाहिजे, ते अनुभवातून यावे लागतात. म्हणून प्रस्तुत अभंगाचा विचार जर ज्ञानोबारायांच्या केला तर ज्ञानोबारायांनी पहिल्यांदा अनुभव सांगितला आणि त्या अनुभवाच्या आधारावर ज्ञानोबारायांनी आपला भाव सद्गुरूंच्या संबंधानं व्यक्त केला. त्यांचा अनुभव काय आहे अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये ज्ञानोबारायांनी बोलून
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो,
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो,
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो,
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उद्धारिलो गुरु कृपे, आता उद्धारिलो गुरु कृपे, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा.
आता गुरु कृपे,
आता
गुरु कृपे, गुरु सारिखा असता पाठी राखा, गुरु सारिखा असता पाठी राखा.
हा ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उधारिलो गुरु कृपे, आता उधरिलो गुरु कृपे.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उधरिलो गुरु कृपे, आता उधरिलो गुरु कृपे.
ज्ञानोबारायांचा अनुभव ज्ञानोबारायांनी व्यक्त केला. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो कशाने, आता उद्धरिलो गुरुकृपे. गुरुकृपानं आम्ही तरुण गेलो, ही गुरुकृपा आम्हाला तारून नेते. आम्ही तरुण गेलो आणि गेल्यामुळे आता आम्हाला ही भावना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे की श्री गुरु सारिखा असता पाठीराखा इतराचा लेखा कोण करी. ज्ञानोबाराय म्हणतात मग ही माझी भावना अनुभवावर आधारित आहे. अनुभवातून जी भावना व्यक्त होते ती भावना तीव्र असते. अनुवादातून भावना व्यक्त होत नाही का? अरे स्त्री भूमिका ही अनुवादातही घेता येते, येत नाही असं नाहीये. उदाहरण मी आपल्याला सांगतो, एखादी स्त्री आहे, तिने एखादी कादंबरी लिहिली, एखादं पुस्तक लिहिलं, ते दुसऱ्या कुठल्या तरी भाषेत आहे, तमिळमध्ये आहे, कानडीमध्ये आहे, तेलुगूमध्ये आहे किंवा आणखीन कुठल्या परक्या भाषेमध्ये आहे, तर त्या भा त्या का पुस्तकाचा, त्या कादंबरीचा अनुवाद करणारा जर महाराष्ट्रात पुरुष असेल आणि जर त्या मूळ पुस्तकामध्ये मी तिकडे गेले असं लिहिलेलं असेल तर हा पुरुष असूनही याला काय लिहावं लागतं? मी तिकडे गेले, कारण का तो अनुवाद करावा लागतो. अनुवादामध्ये सुद्धा भूमिका बदलाव्या लागतात, पण अनुवादामध्ये घेतलेली भूमिका ही स्थिरपणाने टिकू शकत नाही. अनुभवातून निर्माण झालेली भावना ही मात्र बदलत नसते. अनुभवातून निर्माण झालेल्या भावनेला व्यभिचार चालत नाही. अनुवादातून निर्माण झालेला भाव झालेली भावना ही नेहमी व्यभिचारी असते, कारण तो पुरुष जेव्हा दुसऱ्या पुरुषाच्या ग्रंथाचा अनुवाद करतो त्यावेळेला आपलं स्त्रीत्व टाकून देतो आणि पुन्हा दुसरं पुरुषत्व धारण करतो. हा व्यभिचार हा फक्त अनुवादात येतो, अनुभव आला की अनुभवामध्ये व्यभिचार नाही. ज्ञानोबाराय अनुभवातून बोलतात. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. गुरुकृपे आम्ही उद्धरून गेलो, उद्धरून गेलो ही भाषा आहे. दुसरा एक अन्वय याच शब्दाच्या अनुषंगानं मला जाता जाता बोलून दाखवायचं. श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा इतराचा लेखा कोण करी, असं ज्ञानोबाराय म्हणतात. काय एवढं सद्गुरूमध्ये की त्यांनीच आमचा पाठीराखा झाल्यावर इतर कुणाची मदत घ्यायचं काही कारणच नाही, इतर कुणाची किंमत करायचं काही कारण नाही, इतरांच्या आश्रयाची माणसाला गरज राहत नाही. काय असं गुरुमध्ये असं जर कोणी विचारलं तर त्याला हे उत्तर देता येतं की ज्ञानोबाराय म्हणतात मी उद्धरिलोय.
उद्धरिलो या शब्दाला फार महत्व आहे. त्याचं कारण मी ज्या अर्थी उद्धरून गेलो त्या अर्थी मी परमात्मा रूप झालेलो आहे. आणि एखाद्या साधकाचा एखादा उपदेश ऐकण्यापेक्षा एखाद्या सिद्धाचा उपदेश हा जास्त परिणामकारक ठरत असतो. साधकाने उपदेश करावा का करू नये? अवश्य करावा, अवश्य करावा. एखादा मनुष्य व्यसन करत असेल, आपण काही जीवनमुक्त नाही, आपण काही संत नाही, म्हणजे तुमच्यामध्ये आपण म्हणजे आपण, हा तुम्ही नाही, तुम्ही मुक्त आहात, संत आहात, मला माहिती आहे. मी माझ्याबद्दल बोलतो, माझ्याबद्दल. अहो अहो संत असं आहे, श्रोत्यांबद्दल किती प्रेमाची आणि किती उन्नतीची भाषा करावी हे सुद्धा ज्ञानोबारायांकडूनच शिकलं पाहिजे. श्रोत्यांना एकदाही ज्ञानोबाराय टाकून बोलले नाहीत नऊ हजार ओव्यामध्ये, एकदा पण नाही. तुम्हाला काय कळतच नाही असं म्हणले असते तर तिथं काय नव्हतं. तिथं ज्ञानोबारायांना विरोध करणारे कोण? हो आम्हाला कळत नाही, हे खरंच होतं आणि खरंच होतं. पण ज्ञानोबाराय एका अवाक्षरानं, एका शब्दानं श्रोत्यांना कधी उठा, अरे प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती म्हणता, हो तुम्ही संत माझी आकडा, दिठीचा कराल बहुडा तरी तुम्हा माने एवढा होईन मी, ही ज्ञानोबारायांची भाषा. श्रोत्या अर्थात श्रोत्यांमध्ये निवृत्तीनाथ महाराज बसलेले असतात, आपल्या श्रोत्यांमध्ये बहुतेक मंबाजीच जास्त. ज्ञानोबारायांच्या श्रोत्यामध्ये निवृत्तीनाथ महाराज आहेत आणि निवृत्तीनाथ महाराज सदाशिवाचा अवतार आहेत, म्हणून प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती आहात, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, ते जमून जातं. परंतु जाऊ द्या, आपल्या श्रोत्यांबद्दल आपल्याला आता आपण ज्ञानोबारायांच्या समोर आहोत ना, आपण ज्ञानोबारायांचे श्रोते. ऐका, आपण काही मुक्त नाही, आपण काही संत नाही, पण तरी आपल्या समोर एखादा मनुष्य व्यसन करत असेल तर आपण त्याला सांगावं की सांगू नये? बाबा हे करू नये. सांगावं की सांगू नये? अवश्य सांगा, अवश्य सांगा. साधकाने उपदेश करू नये का? अवश्य करावा. पण साधकाच्या उपदेशाचा परिणाम आणि सिद्धाच्या उपदेशाचा परिणाम याच्यामध्ये अंतर आहे. आणि त्या अंतराचं कारणही तेच आहे की साधक जेव्हा उपदेश करतो तेव्हा सिद्धाचा ऐकून त्या उपदेशाचा अनुवाद करत असतो, आणि सिद्ध जेव्हा उपदेश करत असतो तेव्हा तो अनुभवातून करत असतो. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून जे उद्धरून गेलेत ना त्यांचं ऐकणं जास्त महत्वाचं आहे. वेदांतामध्ये एक नेहमी चर्चा होते. आता खरं म्हणजे डॉक्टर महाराज समोर आहेत, वेदांतातला व सुद्धा आपण त्यांच्या समोर बोलू नये, पण आता ते आहेत तर मी नेहमी सांगतो महाराज, मी अशा वृत्तीचा माणूस आहे की समोर जर कसोटी आली तर सोन्यानं घासून घ्यायला लाजू नये. जास्तीत जास्त काय होतं, आपलं पितळ उघडं पडतं, एवढंच होतं. आपली चूक आहे, महात्मे सांगू शकतात की बाबा हे चुकलंय. ज्ञानोबारायांसमोर चूक कबूल करायला काय लाज आहे, काय लाज आहे? चुकलं तर सांगतील ते आपल्याला, तेवढे कनवाळू कृपाळू आहे, त्यांच्यासमोर बोलू नये पण बोलतो. वेदांतामध्ये मायेच्या संबंधानं मायेचं लक्षण करताना हा विचार नेहमी सांगितला जातो की माया भावरूप मानायची का अभावरूप?
मायेच्या लक्षणामध्ये माया भावरूप मानायची का माया अभावरूप मानायची? मायेचं लक्षण करताना तिला भावरूप म्हटलंय वेदांतामध्ये. मग मायेला भावरूप म्हटलंय तर मग ती भावरूप मानली तर मग ब्रह्माच्या एकमेवा द्वितीयतेला अपवाद येत नाही का वगैरे वगैरे. पण आता लक्षण केलंय ग्रंथामध्ये तिला भावरूप म्हणून, वृत्तीप्रभाकरात भावरूप म्हटलंय तिला, विचारसागरात तिला भावरूप म्हटलंय, आपल्या प्रक्रियांच्या ग्रंथांमध्ये त्याला भावरूप म्हटलंय. माया मायाबिंबो वशीकृत्य तामस्यात सर्वज्ञ ईश्वर ही पंचदशीची भाषा. माया भासेन जीवेशव करोती ही श्रुती आहे. माया आपल्या आभासानं जीव आणि ईश्वर असे दोन भेद करते. मग माया ज्या अर्थी करते त्यावेळेला मायेला भावरूप मानावं लागेल, तरच ती माया भासेने जीवेशव करोती हे क्रियापद वापरता येईल की नाही. मग मायेला भावरूप मानावं का मानू नये? वेदांतामध्ये अरे माया भावरूप असती तर परमात्मा एकमेवा द्वितीय कसा राहील? परमात्मा एक आहे. माया भावरूप मानली तर मायेचा माया एक भावरूप आणि परमात्मा एक भावरूप, दोन दोन भावरूप वेदांताला खपत नाहीत. वेदांताला खपत नाहीत दोन दोन भावरूपता. मग काय करा, मग मायेला अभावरूप मान. कशामुळं बाबा? अरे माया भावरूप आहे हे कुणाकरता केलं गेलेलं लक्षण आहे? साधकाला कळावं म्हणून. पण तो साधक जेव्हा सिद्ध होतो, जे जीवनमुक्त झालेले महात्मे त्यांना विचारून बघा बरं, माया आहे का? ते म्हणतात नाही हो, भवनदी आड नवतीसी झाली. अरे माया आहे का? अ माया नावाची काही वस्तूच नाहीये. माया कुठे आहे? नाही म्हणो जाईजे तव विश्वाकारे देखीजे, विश्वाईसे म्हणीजे तरी ते माया. नाही म्हणो जाईजे हे ज्ञानोबारायांचे शब्द. माया आहे काय? भवनदी आड नवतीसी झाली, तुकोबारायांचे शब्द. हा काही नाही. माया आहे का? तर माया नावाची वस्तू माया त्या ह्याच्यातही आहे, गौडपादाचार्यांनी आपल्या कारिकेमध्ये म्हटलंय. हा, धर्माम य इति जायन्ते जायन्ते ते न तत्वतः जन्म मायोपमं तेषां साच माया न विद्यते असं म्हटलं. माया विद्यमान आहे, मा साच माया न विद्यते. मग आचार्यांनी भाष्यामध्ये प्रश्न उप माया नाम वस्तू तरीही नैवम साच माया न विद्यते. अरे मग विद्यते न विद्यते तर तिला माया म्हणता कसं? मग आचार्यांनी सांगितलं माया इति अविद्यमानस्याख्या इति अभिप्राय असं आचार्यांनी भाष्यामध्ये. अरे माया म्हणजे जी नाही हे सांगण्याकरताच तो अभिप्राय व्यक्त केला आहे. माया नावाचा शब्द उच्चारला गेला आहे. वास्तविक शब्द उच्चारला म्हणजे ती वस्तू असतेच असं नाही आहे, असं आचार्यांनी भाष्यामध्ये सांगितलं. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मायेची भावरूपता आणि मायेची अभावरूपता याच्यात नक्की कोणतं मत ग्राह्य मानायचं? मायेची भावरूपता ग्राह्य मानायची का अभावरूपता? तर अभावरूपता ग्राह्य मानायची. का मानायची? त्याचा हाच युक्तिवाद आहे की ज्या महात्म्यांना माया नसण्याचा अनुभव आला त्यांचं मत प्रमाण मानायचं का सांगण्याकरता जे कल्पनेनं गृहीत धरलंय ते मत प्रमाण मानायचं? कोणतं मत प्रमाण मानायचं? मत प्रमाण मानायचं ते मुक्ताचं मत प्रमाण मानायचं.
प्रमाण मानायचं ते संतांचं मत प्रमाण मानायचं. आणि त्यांनी जर सांगितलं असेल माया नावाची कोणती वस्तू नाहीये तर मायेला अभावरूप म्हटलं पाहिजे. म्हणजे कुणाचं मत ग्राह्य मानलं जातं? ज्याला परब्रह्म स्वरूपाचा साक्षात्कार झाला, ज्याला माया नावाची वस्तू कोणतीही या जगतामध्ये नाही याची अनुभूती आलेली आहे, अशी अनुभूती आलेल्यांचं मत जर ग्राह्य असेल तर मग श्रीगुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी, असं इतरांना तुच्छ समजण्याचं कारण काय आहे? कारण ज्ञान ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मी उद्धरिलो आहे म्हणून मी तुम्हाला अनुभवातून सांगतो आहे की इतराचा लेखा करण्याचं कारण नाही आहे. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मी तरुण गेलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. आता तरलो कशातून तरलो? तरलो कशातून? तरण्याला काहीतरी पाहिजे. हवेतून तरलो, कशातून तरलो? काही काही शब्दाला एक श नुसतं तरण शब्द आला तर कशातून हा प्रश्न उपस्थित होत नाही, कारण तरण या शब्दाला जोडूनच दुसरा शब्द येत असतो. मी आपल्याला उदाहरणं सांगतो याची, अनेक उदाहरणं आहेत. तरलो कशातून तरलो? काहीतरी त्याला असेल का नाही? कशातून तरलो? तरणं कशामध्ये असतं? तरावं कशात लागतं? हवेमध्ये कोणी तरतं का? जमिनीवर कोणी तरतं का? तरावं कशात लागतं? पाण्यातच तरावं लागतं. मग ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, कशातून तरलो? हा, अहो उपनिषदांनी काय सांगितलं? उपनिषदाचं एक प्रमाण, ते प्रमाण मी आपल्याला देतो. आपल्याला सगळ्यांना माहिती असणारं प्रमाण आहे. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान्निबोधत क्षुरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस्तत् कवयो वदंती. उपनिषदांनी सांगितलं उठा जागे व्हा, उठा जागे व्हा रे आता स्मरण करा पंढरीनाथा, आहे ना? उठा उठा. मग त्यावेळेस पासून म्हणतात उठा उठा. हा, आता उत्तिष्ठत जाग्रत. आता जाग्रत शब्द आला, कशातून जाग व्हा? जाग होणं कशातून असतं? ज्या अर्थी त्याला जाग व्हावं लागतं आहे त्या अर्थी त्याच्या आधी तो, म्हणजे जाग होणं कशातून असतं? झोपण्यातून असतं. जो झोपलाच नाही तो जागा होईल का? मग जागृत हा शब्द वापरल्यानंतर कशातून जाग व्हा? पण आचार्यांनी प्रश्न विचारला कशातून जागा व्हा, कशातून? अज्ञान निद्रायाम वगैरे पुढचं झालं, पण निद्रा हे सांगावं लागतं. तसं तरलो तरलो कशातून? तरलो कशातून? पाण्यातून. कारण तरणं हवेतून नसतं, तरणं जमिनीवर नसतं, तरणं कुठं असतं? पाण्यातून तरून गेलो. मग हे पाणी कोणतं? भवसागर तरता कारे करीत असा चिंता, पैल उभा दाता कटिकर ठेवून, त्याचे पायी घाला मिठी,
घाला
मोल न घे भावा एकासाठी
भाव एकासाठी
खांदावा हे आपुल्या, आ त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी,
आगावा हे आपुल्या, आ त्याचे पायी घाला मिठे, त्याचे पायी घाला मिठे.
त्याचे पायी घाला मिठी, मोल नेघे जगजेठी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या. आहे ना, तो आम्हाला त्याच्यातून सहज पलीकडे घेऊन जा. भवसिंधूचे काय कोडे दावी वाट चाले पुढे तारू भला पांडुरंग, पाव भिजो नेदी अंग. अंग कशानं भिजतं? फक्त पाणी. कशातून तरावं लागतं? पाण्यातून. पोहून कशातून? एका माणसाला सहज विचारलं, तुम्हाला पोहता येतं का? तो म्हणला कधी कधी येतं, कधी कधी येत नाही. अरे म्हणलं असं कसं होईल? प्रश्न किती साधा आहे, तुला पोहता येतं का? तो म्हणला कधी कधी येतं आणि कधी कधी येत नाही. म्हणलं म्हणजे काय? तो म्हणला पाण्यात असलं की येतं आणि जमिनीवर असलं की येत नाही. अरे गाढवा, जमिनीवर तरायची गरज काय आहे पोहायची? हा? पोहणं कशामध्ये असतं? पाण्यातच असतं. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, कशातून तरलो? पाण्यातून ना. मग पाणी कोणतं? भवसागरातून आम्ही तरून गेलो. तेषामहं समुद्धरता मृत्यू संसार सागरा भवामी न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. आहे ना, ज्ञानोबारायांचं भाष्य बघा खाली. याच्याही पलीकडे जाऊन हे तरणं का गुरुकृपेनं मी तरलो हे बघायचं असेल तर सातव्या अध्यायात चला. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेताम तरंती ते तरंती. हे भगवंतांनी सातव्या अध्यायात बोलून दाखवलं ज्ञानोबारायांचं. त्याच्या खालचं भाष्य बघत बसा आपण. आता आपल्याला सगळं सांगायला कारण नाही. ज्ञानोबाराय म्हणतात हा माझा अनुभव आहे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. आम्ही उद्धर गुरुकृपानं उद्धरून गेलो. आता तरायचं असेल तर भवसागरातून तरावं लागतं. आणि भवसागरातून तरणं याचा दुसरा अर्थ आहे परब्रह्म स्वरूपाची प्राप्ती होणं. तरुण जाणं म्हणजे काय? अन्वयानं काय बोलायचं आणि व्यतिरेकानं काय बोलायचं हा प्रश्न स्वतंत्र असेल. परंतु मी तरुण गेलो कशातून? भवसागरातून. भवसागरातून तरुण जाणं म्हणजे काय? म्हणजे परमात्म रूपता प्राप्त होणं. आता परमात्म रूपता प्राप्त व्हायची असेल तर याच्याकरता काय केलं पाहिजे? ज्ञानोबाराय म्हणतात याच्याकरता शंभर गोष्टी शोधायचं कारण नाही. कारण माणसाला, मला आता बाकीचं बोलायचं नाही, पण आपल्या जीवनामध्ये ध्येय काय आहे तर परब्रह्म स्वरूपता. साध्य काय आहे? परब्रह्म स्वरूपता. ते साध्य प्राप्त होण्याकरता ज्या ज्या मार्गानं मनुष्य जातो ते ते मार्ग त्याला त्या त्या साध्यापर्यंत किंवा त्या साध्यापर्यंत पोचवतीलच याची शाश्वती आपण त्या मार्गाचं अनुकरण करण्याच्या पूर्वी देऊ शकत नाही.
माझी भाषा सरळ आहे, वाक्य मोठं असलं तरी भाषा सोपी आहे. ऐका, आपल्याला त्याची खात्री देऊ शकत नाही. त्या आपल्याला जायचंय परब्रह्म स्वरूपापर्यंत, पण कोणत्या मार्गाने जावं काय माहिती, कोणत्या मार्गाने जावं. आपल्याकडे शंभर मार्ग आहेत, बाकी शंभराचा संकोच केला तरी तीन चार मार्ग तरी आपल्याला सांगावे लागतात. वेदापासून ते संत वाङ्मयाचा विचार केला तर आपल्याला कांडत्रय रूपिणी श्रुतीचं हे कोडीसवाणी गीता पद्यरत्नांची लेणी लिहिली आहे, हे कांडत्रय रूपिणी एवढा तरी विचार करावा लागेल की नाही? तीन कांडाचा विचार करावा लागेल. अजून एक वाढवला तर योग कांडाचा विचार घाला त्याच्यामध्ये, चला काही फरक पडत नाही, आपण वेगळं करू त्याला. एक ज्ञानकांड आहे, एक कर्मकांड आहे, एक उपासना कांड आहे, एक योग आहे. चार मार्गाने आपण जातो. पण मानवी जीवनाची ही शोकांतिका आहे. मी स्पष्ट शब्दामध्ये भाषा वापरतो, मी शोकांतिका असा शब्द वापरतो बरं, आणि जाणीवपूर्वक वापरतो. मानवी जीवनाची ही शोकांतिका आहे. जरा स्पष्ट बोलतो, क्षमा मागू. हा, काय काय शोकांतिका आहे माणसाच्या जीवनाची ही शोकांतिका आहे महाराज, की मनुष्य आपलं जीवन संपेपर्यंत कोणत्या साधनाचा अवलंब करावा याचा विचार करत राहतो. कोणत्या साधनाचा अवलंब करावा याचा विचार आयुष्याच्या शेवटपर्यंत तो करत राहतो. आणि ज्या वेळेला कोणत्या मार्गाने जायचं हे ठरतं त्यावेळेला आयुष्य संपलेलं असतं. ही शोकांतिका आहे माणसाच्या जीवनाची. आम्ही हेच करत आलोय, अरे हे करू का ते करू, सांडी मांडी मागे केल्या बरोबरी अधिकची परी दुःखाची आहे. तुकोबाराय बोलून दाखवतो. आम्ही आतापर्यंत काय केलं, सांडी मांडी मागे केल्या बरोबरी. व्यभिचार प्रकरणातलाच अभंग आहे. सांडी मांडी मागे केल्या बरोबरी आतापर्यंत पुष्कळ केला, सांडा मांड साधनांची पुष्कळ केली, पण ही कोणती साधनं तिथपर्यंत पोचतात बाबा? कोणती साध नाना साधनाच्या केल्या खटपटा, परित्यान पवती ओ याच्या दारवंटा, जाणो जाता जाणीव घाली आड फाटा, योगाभ्यासे सिद्धी रोधिता ती वाटावो, नाना साधनाच्या
खटपट परिवर्तित नपवती दारवंटा जाणीव जाता घालिया
घाली आड फाटा, योगाभ्यासे.
जाती वाटा.
निळ.